नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही बिग बॉस मराठीचे चाहते असाल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण गौतमी पाटील नाही तर ही नृत्यांगना बिग बॉस मराठी 6मध्ये एंट्री करू शकते. तुम्ही पाहत आहात zatpat Serial Update, जिथे मिळतात सगळ्यात आधी मराठी मनोरंजनाच्या मोठ्या बातम्या. मित्रांनो, नुकताच बिग बॉस हिंदी 19चा समारोप झाला आणि त्यानंतर सगळ्यांचं लक्ष लागलंय बिग बॉस मराठी 6कडे. गेल्या सीझनचं प्रचंड यश पाहता यंदाचा सीझन आणखी धमाकेदार असणार असं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी लावणी डान्सर गौतमी पाटील बिग बॉस मराठी 6मध्ये दिसणार अशा चर्चा जोरात होत्या. पण एका मुलाखतीत गौतमीने स्पष्ट सांगितलं की ती बिग बॉस मराठीमध्ये जाणार नाही आणि या सगळ्या फक्त अफवा आहेत. गौतमीच्या नकारानंतर आता चर्चेत आलेलं दुसरं नाव म्हणजे सायली पाटील. सायली पाटीलचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये सायली म्हणते, मला बिग बॉस मराठीकडून 2 दिवसापूर्वी मेल आलाय, तुम्ही इंटरेस्टेड आहात का असा प्रश्न विचारला आहे. मी बिग बॉसमध्ये जावं का नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण इथेच ट्विस्ट आहे मित्रांनो, हा व्हिडिओ सायलीच्या ऑफिशियल अकाउंटवर नाही तर एका फॅन पेजवर शेअर करण्यात आला आहे. म्हणूनच चाहत्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. खरंच ऑफर आली आहे का, की हा फक्त एक पब्लिसिटी स्टंट आहे? तरुणाईमध्ये तिची मोठी फॅन फॉलोविंग आहे आणि म्हणूनच तिची बिग बॉसमधील एंट्री शोला मोठा TRP देऊ शकते. बिग बॉस मराठी 6ची अधिकृत घोषणा झाली आहे, पण स्पर्धकांची यादी अजून जाहीर झालेली नाही. अशातच सायली पाटीलचा व्हायरल व्हिडिओ प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सायली पाटील बिग बॉस मराठी 6मध्ये यायला हवी का? ती शोसाठी परफेक्ट स्पर्धक ठरेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच बिग बॉस मराठी सेलिब्रिटी आणि एंटरटेनमेंट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.